म्हणून एक सांगतो, ज्या माणसांच्या मनात विकल्प आहे तिथे बसायला जाऊ नका. आपल्याला माहिती आहे ना या माणसाच्या मनात विकल्प आहे, कशाला मुद्दाम जाऊन बसावं, कसं काय, आता काही नडलंय काय? आपल्याला माहिती आहे ना. हा, असा माणूस जर पुढच्या फुटपाथनी येत असेल तर आपण तिकडून काय कुठे निघाला मामाला वाटतं, म्हणजे रोज जातो हा, मग काय कुठे तमाशाला जातोय का? हा, मग एवढं काय सांगतात, अगदी एक महिना रोज जाण्यासारखं काही विशेष आहे का? हे पुढचा असं विचारणारे कळल्यावर आपण इकडून जावं, तिकडून हात केला तर उद्या भेटू. माझं बोलणं कळलं का? काय आपला बायकोचा भाऊ आहे, त्याच्या मनामध्ये विकल्प आहे आणि तो काय आपल्याला खोटं नाटं सांगणार, हे कळल्याबरोबर आपलं यावं, चहा द्यावा, बायकोला सांगावं चहा दे, बरं मी जाऊन येतो हा बसा. मी कशा करता सांगतोय, ज्याच्या मनात विकल्प आहे त्याच्याशी जवळ जास्ती बसू नये आणि आपलं चांगला उगवलेला दिवस वाईट घालवू नये, एवढं सांगण्याचा उद्देश. म्हणून जिथे जिथे विकल्प आहे तिथून 10 फूट अंतरावर चालावं, एवढं समजून घ्या ह्याच्यातून. येण्याचे हाते भरतारासी संग्राम तू साह्य होसी, वरद्वय पतिपासी तू पावसी राजवाळे. अग काय विसरलीस का? कुठे गेल्या होत्या ह्या सगळ्या? झोपली होती पलंगावर कौशल्या, सुमित्रा आनंदात होती. जेव्हा लढाई झाली तेव्हा तू तुझा हात घातलास, म्हणून हे दिवस यांना बघायला मिळाले. आणि तू पुन्हा नंबर 3, कसं शक्य आहे? रथचक्री तुझा हात, संग्रामी नवे व्यथाभूत, विजयी होईल तुझा कांत, ऐसा वरदार्थ वदला ऋषी. या परिमजाता पुढे काय कर्तव्य? तिला वर दिला होता की येणेची हाते भरतारासी, देवपूजा विसरला क्षोभ युक्ती, ते मी आधी दिली त्याची हाती. एक ऋषी होता, तो देवपूजा करायला विसरला. विसरल्यानंतर हिने काय केलं, ते ताट त्याच्या हातात दिलं, म्हणले महाराज आपण विसरला. मग ज्या हाताने त्याला ती देवपूजा दिली तिला वर दिला की ज्या हाताने तुम्हाला ही देवाची पूजा दिलीस त्याच्याकरता वर देतो की तुझ्या हाताला कधीही कुठेही घाल त्याला काहीही होणार. त्यामुळे तिने त्या रथाच्या ह्याच्यात घातला होता. तुम्हाला काय वाटलं?
अहो तिचंही चामडं ना आपलंही चामडच, काहीतरी वर कवर असल्याशिवाय कसं घालील नाही का? हे त्याच्यातलं वर्म आहे. रथचक्री तुझा हात संग्रामे नव्हे भूत. रथचक्रामध्ये घातल्यानंतर पंचमहाभूतातला तुझा हात होणार नाही, तो कसा होईल? विजयी होईल तुझा कांत. ऐसा वरदार्थ बदला ऋषी, या उपरी मजाता पुढे काय कर्तव्यता. सांडोनी सर्व अभरणासी मुक्त के. मग तिने सांगितलं हे सगळं तोडून फेकून दे. काय तुम्हाला सांगू, बायकांच्या अंगात फार चांगला गुण आहे. तुम्हाला काय वाटलं मी वाईट म्हणीन? अहो उद्या निम्मा हॉल रिकामा पडायची पाळी येईल आमच्यावर. काय काय काय. आणि अशा, आणि दुसरं गोष्ट, माझं या महिला मंडळींच्यावर, त्यांचं माझ्यावर, माझं त्यांच्यावर आपुलकी आहे एकमेकांशी, बरं का. अहो किती तुम्हाला काय सांगू, माणसं इतकी आता कौतुकाची वाटते मला. आता मी इकडे बघितलं की मला तिथला माणूस तिथेच दिसतो, तिथली बाई तिथे, तिथला पुरुष तिथेच, कोणी जागा अडत नाही. काय करेक्ट जागा बघा, खुर्च्या सुद्धा बरोबर कुणी अडवत नाहीत. मला असं वाटलं काय मर्यादा शिकली माणसं. खरंच बघण्यासारखं आहे बरं का. 20-21 दिवस झाले, 8-9 दिवस राहिले, पण पहिल्या दिवसापासून बघतोय, पहिल्या दिवशी जरा रस्सीखेच झाली असेल, तुला खुर्ची का मला खुर्ची, हे पहिल्या दिवशी शक्य आहे घडणं, कारण खुर्च्या बघितल्यावर खाली कोण बसणार. मग पुढे बसणाऱ्या माणसांनी ही आयडिया लढवली की महाराज जवळून दिसतात, जाऊ दे खुर्ची. पुढची माणसं इतकी हुशार, ते म्हणले महाराजांचा जवळून बघायचं असेल तर पुढे बसलं पाहिजे. आपण मागच्या उत्सवात कुठे वर बसवतो, बसा खाली चला. त्यामुळे कोण कुठे बसला, पहिला नंबर दुसरा नंबर, खुर्ची रिकामी असली तरी ते म्हणतात नाही आमची जागा हीच. किती वैशिष्ट्य आहे. मला एवढं जरी तुम्हाला मर्यादा कळली की आपली जागा हीच, एवढं जरी तुम्हाला कळलं आणि तुम्ही तुमची जागा ओळखून बसू लागला की माझी खात्री आहे तुम्हाला कुणी उठवणार नाही. रिझर्व करायची सुद्धा गरज नाही, पण तुम्हाला कुणी उठवणार नाही. एवढी जरी रामाची मर्यादा कळली तरी माझं रामायण सार्थकी लागलं.
राजपाट द्यावा भरता वनवास रघुनाथा, त्याही वनवासाची कथा ऐकाता सांगेन. अयोध्ये निकट वनात वनवास झाल्या रघुनाथ. हो हो हो, काय गंमत आहे, कशी शिकवते. त्याला वनवासाला पाठवायचं आणि याला राज्यावर बसवायचं, पण वनवास पाठवायचं, सवता काढायचं आईबापातून, याचा अर्थ असा नाही खालच्या मजल्यावरची जागा घेऊन द्यायची, म्हणजे पुन्हा पुन्हा वर यायचं, म्हणजे पुन्हा तेच भानगड. एकत्र असताना त्यांची मुलं वाढवली, पुन्हा खालच्या मजल्यावर ही ऑफिसला जाईल, वहिनी सांभाळा, भानगड नाही पाहिजे. फ्लॅट घ्यायचा असेल तर 10 किलोमीटरवर, पुन्हा भानगड नाही पाहिजे. पुन्हा हिचा त्रास आपल्याला नाही पाहिजे. रामाला वनात झाडायचा पण तो जवळ नाही, लांब. अयोध्येत दंडकारण्य दूरदेशी, गंगातीरी राम वनवासी, श्रीराम वार्ता अयोध्येसी कदा काळेसी न यावे. आता काही ते दंडकारण्य म्हणजे नाशिकच्या तिकडे, अहो ते कसे येणार, पूर्वीचा काळ तो. ऐको निमंथरेची युक्ती उल्हास, आता द्वेष आला, मत्सर आला, उल्हास कैकेची ती अळंगिली दोही वाई, अतिप्रीती सद्भावे रागे सांडिले होते पदक, स्वये लेविले देख कानीचे कुंडले अलौकिक, ती दिली कुंडल दिली, घे बाई तुला, घे बाई तुला, घे बाई तुला. भरताभिषेकाचे पाटी सुवर्णे मडवीन तुझी पाटी. आहा हा हा. ज्या दिवशी माझा भरत गादीवर बशील त्या दिवशी तुला सोन्याचं टोपण करील, नाक सुद्धा बंद कर म्हणजे लवकर मरील. सोन्याचं टोपण करेल ठीक आहे, तर तिला ते असं असं जर नाकात बसवलं तर ती बंद व्हायचं ना. मला सांगा, तुमच्या अंगावर जर उद्या तुमच्या साईजचं आणि चांगलं असं 2 इंच जाडीचं सोन्याचं कवच घातलं तर काय होईल? नाही काय होईल, काय होईल? त्याच्या सकट प्रेत यात्रा. अवघड आहे, अवघड आहे सगळं. अहो हे काही वजन पेरायला इतकं सोपं आहे का काय? अहो गळ्यात आपण काही घालतो ते रात्री असं वाटतं नको, काढून ठेवतो, ओझं होतं ते. मी एक तुम्हाला सांगू, जे परिच्छिन्न आहे त्याचं ओझं होतच, जे आपलं आहे त्याचं कधी होत नाही. परवा सांगितलं ना मी, माझ्या डोक्याचं मला ओझं कधीच झालं नाही, पण फेट्याचं होतं.
काय असं वाटतं की केव्हा हे प्रवचन एकदा जाऊन जरा आजूबाजूला माणसं असतात आणि ते काय माझी डिफिकल्टी आहे हो, मला ओळखतच नाही माणसं बिगर फेटेची. ही डिफिकल्टी असल्या कारणाने मी आतमध्ये बसलो ना आणि फेटा काढला तर असं बघतो, तेव्हा ती डिफिकल्टी असल्या कारणाने किती माझी मान मोडायची जरी पाळी आली तर ते, आणि एकदा गाडीत बसलो आणि गाडी पुढे गेली की असं करून मागे फेकून देतो मी. मग मला असं मनात आलं की डोक्याचं ओझं का झालं नाही? ते म्हणले परिच्छिन्न नाही. कळलं का? हा, परिच्छिन्न नाही. जे अपरिच्छिन्न आहे त्याचं ओझं होत नाही, जे परिच्छिन्न आहे त्याचं ओझं होतं. म्हणून एवढा दृष्टांत लक्षात घ्या. श्रीरामाशी अभिषेकार्थ प्रातपुष्पे सुमूर्त सिद्ध सामुग्री करा समस्त अज्ञाने मस्तराये केली. मग रतिकाम संभोगासी, हा आदल्या दिवशी रात्री आज्ञा केली, सगळं रात्रीचं सगळं बघितलं आणि आला कुणाच्या महालामध्ये, दिसायला सुंदर तीच होती म्हणून रोज नाथ महाराज जरा दिल खुलास लिहित असतात. मग रतिकाम संभोगासी आला कैकई भुवनासी, ग्रह न देखोनी तिसी पुसे समस्तासी प्रिया के आहे. आला तिच्याकडे आणि काही दिसेना. ते तर दासदासी सेवक कोणी न बोले राया सन्मुख, अवघी राहिली अधोमुख. हो, सांडोनी वस्त्राभरणासी भूमिशय्या मळिनवासी. हिने नटवली होती त्याला, मेकअप केला होता. राजा यायचं कळल्यावर ते सगळं पात्र बित्र अमकं तुमकं फटकं तुटकं जमिनीवर लोळायला लागली होती. हा, नसती होती तर माती आणून लावली तिला. हा, हा सगळा म्हणजे विकल्पाचा मेकअप आहे, विकल्पाचा मेकअप करणारी मंथरा आहे. देखो नि कैकया ते अवस्था, परम दुःख झाले दशरथा, तुझं काय कोण आले आता, ते तत्वता मज सांग, तुझं कोण दावीला हात, त्याचा समळ करीन घात. ज्याने तुझा हात उगवला त्याचा हात तोडीन, डोळे वटारले असतील तर डोळे फुटीन, पाय वर केला असेल तर तोडून टाकीन, नाकाने असं केलं असेल तर ते कापून घेईन. हो, वाटेल ते करीन. प्रिया पाहुणे दिवनन रायास आली जी रुदन. एवढा मोठा राजा बघा काय मोठा राजा, तिने जे भिंतीकडे तोंड करून घेतलं असं झाकून, ती त्याला हात ओढले तरी ओढून देईना. राजा रडू लागला, प्रिये काही काही आज सकाळी गेलोस, रात्र झाली, तुझं तोंड पाहिलं नाही, तोंड नाही मुख कमल, तुझा मुखचंद्र पाहिला नाही सखे, मला बघू दे. आता काय काय हे असं रडलं म्हणून भानगड झाली बघा. अरे नाही पाहून देत तर नाही पाहून देत, 699 दुसऱ्या होत्या ना काय. पण काय असतं, माणसाला काही काही वेळ उलटा फेरा आला की नाही असं सुचतो, एवढं लक्षात ठेवा. एरी असुडले पाय, हो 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 हो, क्षमा करा मला, मधली ओवी सुटत होती. हो हो. प्रिया पाहोने दिवदन, राया असे आली जे रुदन, धावोनी तिचे धरिले चरण, तुझ वीण मी परदेशी. मलाही रडू येते हो, फार दुःख होत, जीव कसा विसला, किती अवघड परिस्थिती आहे. तोंड फिरवलं, पाय धरले, रोज तुझं चरण तीर्थ घेण्याची सवय. काय रामायण आहे बघा. एरी असू पाय, अरे बापरे, हे पाय धरते त्यांनी जे हिसका मारला, उठी येथोनी परते जाय, अरे तुरे मुखदाविसी काय निर्लज्ज पाहे तू एकू. तुमची कोणाची बायको म्हणली का तुझ्या इतका निर्लज्ज माझ्या वाटणीला का झाला? कोणाची म्हणली? भाग्यवान आहात बाबा, चांगल्या बायका भेटल्या तुम्हाला, खरंच भाग्यवान आहात. पुढे सांगू का, दशरथाच्या पेक्षाही भाग्यवान आहात. किती अवघड आहे बघा. हा, नाथ लिहिणारे संसारिक, त्यांना ही सगळी बरोबर बारकावी माहिती.